हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
नमस्कार.
काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहे का सगळे? तर चला भाऊ बहिणींनो, मस्त आहे, मस्तपैकी असा आपला आजचा बेत आहे. तर काय बेत आहे तर मला तुम्हाला सांगतेच. आताच आम्ही म्हणजे कामावर ना आली, मी पण आले, तुमचं दाजी पण आलं.
कामाला गेलो बाबा इकडे.
स्वयंपाक केला येणार वाका. काय भाऊ बहिणीनं उठून उभा सुद्धा राहू वाटणार, इतकंच पाय आहे माझा टा म्हणजे पाय दुखत आहे. कारण की दिवसभर उभंच गिरायक असतं भाऊ बहिणींनो, कारण कसं आहे मोठं दुकान आहे त्यामुळे गिरायक असतं कंटिन्यू, बसायला असं चान्सच भेटत नाही. नुसतं ही पायाच्या टाच आहेत ना इतक्या दुखत आहे ना, अक्षरशः घरी आल्या तर काहीच करू वाटत नाही, स्वयंपाक करायची सुद्धा कॅपॅसिटी नसते. आता काय करायचं भाऊ बहिणीनं, आपण केलं तर आपल्याला खायला आहे, नाही तर कोण देणार आहे आपल्याला. तसं आमच्या कधी मध्ये आमच्या सासूबाई देतात बरं का, काय का देतात आमच्या कधी मध्ये,
हो, आपण देते स्वयंपाक केला.
त्यांना पण जास्त आपण लोड नाही ना देऊ शकत भाऊ बहिणी, असं पूर्ण नाही पण मग स्वयंपाक तर करावाच लागतो आपल्याला. तर त्याला काय बनवलेलं आहे आजचं, तर तुम्हाला सांगते माझी पापणी आहे ना, ही पापणी खाल्ली ही पापणी, तर तुम्हाला सांगते सकाळ म्हणजे सारखे दोन चार दिवस झाला सारखी अशी टना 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 अशी लगातार उठती ही, आणि त्यामुळे काय होतं मला त्रास होतोय डोळ्याला. कशामुळे होऊ शकतं बरं असं मला नक्कीच सांगा. आता जुनी पूर्वीची जी म्हण आहे भाऊ बहिणींना, आता काय म्हणतं तुम्हाला सांगते, उजवी डावी पापणी उडायला लागल्यानंतर ना काय चांगली असती काय वाईट असतं असं काय आमच्या भावा म्हणजे जुन्या पूर्वीच्या लोकांचं म्हणणं असतं भाऊ बहिणींना एक म्हण आहे ती. पण खरंच असं कशामुळं ही पापणी जी आहे ना उडत असेल नाही, मला नक्कीच भाऊ बहिणींना कमेंटमध्ये सांगा, कारण की खरंच एवढा त्रास होतोय ना माझ्या डोळ्याला, सांगता सोय नाही. पाय आता हे कामामुळं तर उभा राहून दुखत आहे बरं का, माझ्या टाचा पाय ही लय दुखत आहे, उभा राहायची सुद्धा माझी कॅपॅसिटी नाही, इतकं माझं पाय दुखत आहे, काय सांगायचं तुम्हाला. सकाळ आपलं कामावर येताना एक कलिंगड आणलं होतं मी, कलिंगड तर किलोवर झाले, किलो किलोवर कधी कलिंगड कलिंगड होतं का?
परिवार मागले बाबा, वैद्य सगळे मागले
वीस रुपये वीस रुपये किलो कलिंगड.
मार्केट मागले.
मी तीस रुपयाचं एवढं एवढं आणलंय, आता फ्रीजमध्ये ठेवलंय गार व्हायला, थंड व्हायला. पेप्सी आणि आणून ठेवलं तर ते खायला तुम्हाला सांगते सवड भेटा नाही, काय सांगायचं. बाजरीची भाकर, काकडी आणली का?
हो.
कितीच आहे काकडी, बघून खावा.
मी बनवलाय मस्तपैकी असा घेवडा, घेवड्याचं कालवण केलंय. पांढरा घेवडा असतो का नाही त्या घेवड्याचं. कांदा टमाटा हे मस्त टाकून बासमती तांदळाचा भात. काय करू, काय तरी खायचं जीवाला करून भावा बहिणीने. तसंच कालवण दिलं ते आत्याने बरं का.
दोडका दोडका दोडका.
खाऊ मग त्याच्यात काय. मला एक ताईचं म्हणणं होतं बरं का, मला एक कमेंट आलेलं आहे. मला एका ताईची कमेंट आलेली की योगिता तू एक यूट्यूबर आहे, सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवतेस, तर जी तुझी भाषा आहे नाय होय म्हणजे असं काय त्यांना माझ्या भाषेविषयी काय त्यांना म्हणजे त्यांचं त्यांचं एक वैयक्तिक मत आहे की सुशिक्षित बोलावं असं त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा की तुम्ही भाषा बदलावं म्हणून. तर कसं आहे माहिती आहे भावा बहिणींनो, आपण लहानपणापासून आपली जी भाषा आहे ना ही आपण बोलत असतो आणि एकदम बदलणं शक्य नसतं. आणि जी आपली भाषा आहे ना त्याला कधी लाजायचं पण नसतं आणि लपायचं पण नसतं. जी माझी भाषा आहे ना ही तर मी बोलण्याचा म्हणजे हीच मी बोलू शकते. हा राहिला विषय तर माझ्या भाषामध्ये होता होईल होता होईल एवढं मी नक्कीच प्रयत्न करेन बदल बदलण्यासाठी. पण जी आपली भाषा आहे ही नाही बदलू शकत आपण भाऊ बहिणींना, कितीही तुम्ही प्रयत्न करा. होय
हा नाही
माझं पित्त झाल्यासारखं झालं नुसतं असं जळजळ करतंय. तुमचं काय बेत आहे सांगा. त्यात वातावरण
जेवण कराय भावा बहीण.
वातावरण एवढं पावसाचं झालंय का नाही बेमाप लय.
लय ऊन आहे.
ऊन पण तेवढं संध्याकाळचं तुम्हाला सांगते,
ऊन लय बाबा गेलो.
दुपारच्या पुढं आभाळ येतं या. जो काय एवढा पाऊस भड पडल दबा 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 इतकंच आभाळ येत आहे. एवढं संध्याकाळचं गरम होतंय, सकाळचं तर एवढं ऊन आहे ना बेमाप. तर या भाऊ बहिणीने जेवण करायचं होतं.
काय बाबा गेली.
दोडक्याचं कालवण बनवले आमच्या सासूबाईला त्यांची. आता रातचा होता हॉटेलमध्ये देत, रोज हॉटेलमध्ये खाणं परवडतंय का आपल्याला?
नाही पडत.
हा,
नाही पडत.
दोनशे रुपयामध्ये काम करायचं आपण. मध्ये मध्ये एक काय भाऊ बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, कधी कधी माणसाने मन मोकळं बी जगावं. एवढा देऊ आवाज किती आला बाय, काळाकुळ आभाळ झालं, काळाकुळ. त्या दोन दिवस झालं लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे आमच्याकडे.
नाही जाती का?
गेली म्हणजे येतच नाही लवकर, असं जाते. संध्याकाळचं लय गरम होतं मग. आणि आमच्याकडे कसं म्हणजे असं ऊस जवळ आहे ना भाऊ बहीण, त्यामुळे बाहेर झोपायला अशी जागाच नाही आपल्याला.
हा.
बागाने नाही अडचण दुसरा इकडे अडचण आहे बाबा.
वाढ.
काय सांगायचं?
भीती वाटते वीज पडायची.
अडचण बी आहे, तुकाटा बी आहे, काय सांगायचं.
आता असं तिथं झालं झालं. चला, मस्तपैकी असा आपला आजचा बेत आहे. भात, पावट्याचं कालवण, दोडक्याचं कालवण, बाजरीची भाकर. तुमचं काय बेत आहे हे पण सांगा.
तुमचं सांगा बाबा वहिनी.
तर घ्या सगळ्यांना तुमची काळजी. Bye bye.
Bye bye.